नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. येत्या चौदा नोव्हेंबरला एक नवा कोरा मराठी चित्रपट प्रदर्शित होतोय गोंधळ, आणि या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित करण्यात आलेला आहे आणि त्याच ट्रेलरच्या रिव्ह्यूबद्दल आज आपण बोलणार आहोत. मित्रांनो, त्या ट्रेलर लॉन्च सोहळ्याला या चित्रपटात प्रमुख व्यक्तिरेखा साकारणारा अभिनेता योगेश सोहनी असं म्हणाला की गोंधळ या शब्दाचे दोन अर्थ आहेत आणि अगदी खरं आहे ते. बघा, लोककलांचा जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेला गोंधळ हा लोककला प्रकार आपल्याला माहितीच आहे आणि तोच लोककला प्रकार या ट्रेलरमध्ये दाखवण्यात आलेला आहे. पण एकीकडे हा गोंधळ सादर होत असताना त्याला एक वेगळी पार्श्वभूमी आहे, ती म्हणजे वेगळ्या कथानकाची पार्श्वभूमी आहे आणि तिथं तो वेगळा गोंधळ आपल्या दृष्टीस पडतो आणि त्यामुळे ट्रेलर उत्कंठा वाढवतो की नक्की गोंधळ काय आहे. आणि असा गोंधळ माझ्याही मनात निर्माण झालाय ट्रेलर बघताना की नक्की कथा काय असेल, आणि मला असं वाटतंय तेच त्या ट्रेलरचं यश असेल की नक्की कथा काय आहे ही कुठच्याही प्रकारे रिव्हील होत नाही. म्हणजे नवरा नवरी येताना दाखवलेले आहेत, त्यानंतर लग्न समारंभ आहे, मग एक अतिशय गोड गाणं आणि त्या गाण्याचा उल्लेख नक्कीच करावासा वाटतो कारण या चित्रपटाला संगीत पद्मविभूषण पुरस्काराचे मानकरी Ilaiyaraaja यांचा आहे आणि त्यांनी तो जो फ्लेवर आहे ना तो त्या गाण्यांमधनं अतिशय उत्तम पद्धतीने जपलेला आहे, हे आपल्याला ट्रेलर बघताना कळतं. आणि त्या ट्रेलरमध्ये काही असे सिक्वेन्स आहेत की जे उत्कंठा वाढवतात की नक्की काय गोंधळ असणार आहे, म्हणजे काय घडत असेल त्या गावामध्ये, की लग्नानंतर काही घडतंय, की त्या सोहळ्यातच काही घडतंय, की त्या गोंधळाच्या वेळेला काही घडतंय. आणि या ट्रेलरमधल्या काही फ्रेम्स बघताना तुम्हाला कदाचित दशावतार या मराठी चित्रपटाची आठवण सुद्धा येईल. बघा ना की दशावतार हा सुद्धा एक लोककला प्रकार आणि गोंधळ हा सुद्धा एक लोककला प्रकार, म्हणजे पुन्हा एकदा आपली मराठी संस्कृती चित्रपटाच्या माध्यमातून आपल्या समोर येत आहे हे नक्कीच. माधवी जुवेकर यांचा जो एक विशिष्ट प्रसंग या चित्रपटात आहे, विशिष्ट संवाद आहे, तो संवाद नक्कीच ठाव घेणारा आहे आणि माधवी जुवेकर अतिशय वेगळ्या व्यक्तिरेखेतनं आपल्याला दिसतात आणि सुप्रसिद्ध अभिनेते सौमित्र अर्थात किशोर कदम हे सुद्धा एका वेगळ्या व्यक्तिरेखेतनं आपल्याला बघायला मिळतात. अनेक कलाकार या चित्रपटात आहे आणि मुख्य म्हणजे दिवसेंदिवस मराठी चित्रपट हा तंत्रज्ञानाच्या बाबतीत, व्हिज्युअल्सच्या बाबतीत अतिशय प्रगत होतोय आणि हे या चित्रपटाच्या ट्रेलरच्या फ्रेम्समधून आपल्याला नक्की जाणवतं. त्यामुळे आपण या चित्रपटाचं कौतुक करायला हवं आणि थिएटरमध्ये नक्की जायला हवं हा चित्रपट बघायला. आणि हो, आमचा रिव्ह्यू कसा वाटला नक्की सांगा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.